हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर हा व्हिडिओ आहे ताईनो रविवारचा. रविवारी संध्याकाळी ना यात्रा वगैरे झाली, देवाकडचा सगळा कार्यक्रम जो आहे तो झाला. परत घरीसुद्धा ना खूप सारी माणसं येतात बघा आमच्या घरी, म्हणजे माझ्या माहेरकडची माणसं, आई आलेली, भाऊ आलेले सगळे, परत आत्या मावशी ह्यांचे पण मामा मामी मावशी सगळे असे, परत आमच्या ताईंच्या पण म्हणजे माहेरकडची सगळी फॅमिली, हे सगळे लोकं येतात. किंवा आमच्या सासूबाईंचे म्हणजे त्यांचे नातेवाईक, आमच्या सा सासऱ्यां जे शेजारी पाजारी गावाकडचे, गावातले खूप सारे लोकं संध्याकाळी साधारण बारा वाजेपर्यंत तरी हे चालूच असतं बघा. संध्याकाळचं जेवणं खावणं सगळं आवरलं आणि त्यानंतर ना कार्यक्रम होता. ऑर्केस्ट्रा ठेवलेला होता आमच्या गावामध्ये. म्हणजे जसं की आता आमची यात्रा आहे ना, तर यात्रेला आता ही सगळी लोकं येतात ना घरी, तर मग आणि छान असं कार्यक्रम, यात्रा वगैरे छान आहे असं वाटावं यासाठी ना तर इकडे ऑर्केस्ट्रा ठेवलेलं होतं. मग ते ऑर्केस्ट्रा बघायला आम्ही रात्री अकरा बारा वाजता गेलो असेल, एक तासभर पाहिलं आणि त्यानंतर घरी आलो. आणि एवढी सगळी माणसं मुक्कामाला पण असतात खूप मोठी अशी. सकाळी पण पहाटे लवकर उठून परत सगळ्यांच्या आंघोळ्या, पुन्हा मग दुसऱ्या दिवशी पण तोच राडा, असं सगळं बघा चालू असतं गावाकडे. मी म्हटलं ना जसं तीन चार दिवस गावाकडे ना यात्रेमध्ये जातात. आणि ऑर्केस्ट्रा खूप छान होतं, भारी होतं पाय पाहायला. म्हणजे सगळ्यांना माहितीच आहे कशा पद्धतीने असतं, त्याच्यामध्ये चांगली वाईट अशा पद्धतीने गाणी असतात. तर चला काही चांगली गाणी मी तुमच्याशी शेअर करते ताईंनो.
तर मटणाचा कार्यक्रम होता दुसऱ्या दिवशी पण. तर सगळे ही लोकं जी होती ना राहिलेली, का काही जातात घरी, काही राहतात. तर इकडे ना मी भाकरी वगैरे बनवते चुलीवरती. एक पायलीच्या भाकरी मी एकटीने सकाळी चुलीवरती बनवलेल्या. प्रत्येकजण आपापल्या कामात, प्रत्येकाला प्रत्येकाची म्हणजे कामाचं लोड, जबाबदारी जी होती ती प्रत्येकाला म्हणजे होतीच ताई ना, असतेच. म्हणजे आता काम म्हणजे सगळ्यांनी वाटून घेतलं तर होतं आणि एकाच ठिकाणी जर सगळ्यांनी सग कामं करत बसलं तर मग ते होत नाही आहेत. तर भाकरी वगैरे केल्या सकाळच्या एक पायली भराच्या चांगल्या चुलीवरती. भारी भारी वाटत होतं सकाळी चुलीवर स्वयंपाक करायला, भाकरी वगैरे बनवायला. आणि कुठलं तरी एकच काम केलं तर मग ते बरं पडतं. उगाच हे कर ते कर त्यापेक्षा एकच काम कुठलं तरी करायचं. तर नॉनव्हेज व्हेज दोन्ही स्वयंपाक बनवायचे होते. ते सकाळी स्वयंपाकाचा राडा वगैरे झाला, सगळं आवरलं. हे टायमिंग खूप उशिराचं दुपारचं होतं. आणि दुपारी मात्र मग दोघींनी आम्ही जावा जावानी काय केलं, कपडे वगैरे धुवून घेतले. पाण्याचं वगैरे अजिबात आपल्याला टेन्शन नाही. किंवा इथं बघू शकता टॉयलेट बाथरूम वगैरे असं कपडे धुणे भांडे करायला असा कट्टा वगैरे केलेला आहे. इकडं जनावरांसाठी गोठा आहे, पण आमच्याकडे काय तर जनावरं वगैरे नाही आहेत, एकच म्हैस आहे तेवढी. तर हा गोठा रिकामाच आहे. साहेब बसले तिथे आणि सगळं सरपण वगैरे सगळा सगळा पसारा जो आहे तो पडलेला आहे बघा ताईनं. ताईंनी कपडे धुवून दिले आणि मी इकडे सुकत टाकले. पटकन कपडे वगैरे धुवून झाले. लगेच मग दुसऱ्या दिवशी आता यात्रेचं सगळं अशी कार्यक्रम म्हणजे सगळं पार पडलं, कामं पार पाडायचं आणि त्यानंतर लगेच निघण्याची सुद्धा घाई असते. आराम मात्र गावाला गेलं की अजिबात आरामाचं नाव नसतं. रात्री फक्त तीन ते चार तास झोप भेटते बघा ताईनं. बारा एक वाजता सगळं आवरायला, प पुन्हा परत पहाटे पाच सहा वाजता उठायचं. अशा पद्धतीनं गावाकडचे तीन ते चार दिवस जातात आणि लगेच दुसऱ्या दिवशी निघण्याची सुद्धा तयारी असते. जसं की मुलांची शाळा बुडते, त्याचबरोबर यांचं ऑफिस आहे, त्यामुळे सगळं जबाबदाऱ्या म्हणजे नाही का म्हणजे सगळे कामं लक्षात घेऊन मग लगेच माघारी फिरण्याचं सुद्धा असतं. तर त्याच्यामुळे ना तब्येत माझी बिघडली. मला ना थोडा जरी कामाचा लोड झाला ना आजारी पडतो. आणि थंडी तर तुम्ही बघताय किती आहे त्याच्यामुळे. आणि हो, तोंड आलं होतं ना माझं, त्या ताईने लाह्या खायला सांगितलेलं मला, पण मला कुठे भेटल्याच नाही आहेत त्या लाह्या. तर असो, जरी कुठं अजून भेटल्या ना तर आणेन आणि मी घरात आवर्जून ठेवेन, कारण की मला तोंड येणं हे जास्त म्हणजे प्रमाणात येतं. असं म्हणतात की उष्णता वगैरे बाहेर पडते किंवा झोप वगैरे कंप्लीट नाही झाली तर तोंड वगैरे येतं. आणि हा जरही आलेला आहे ओठाला. तर तेच आपलं जे शरीरात म्हणतात ना थोडीशी कणकणी असले असली ना की जर वगैरे येणं, तोंड वगैरे येणं ही लक्षणं दिसतात. तर असो, आता इकडे आरामच चालू आहे, आलेले आहे, आरामच करते, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ येत नाही आहेत.
येतील, मी थोडीशी बरी झाली की त्यानंतर तुम्हाला डेली रुटीनचे व्हिडिओ टाकत राहीन. तर ताईनं तुम्ही माझे व्हिडिओ पाहता आणि त्यातून तुम्ही मला काहीतरी सांगत असता, म्हणजे हे करा ते करा ताई, तुम्ही तोंड आलं तर तुम्ही लाह्या वगैरे खा. तर खरंच ताईनं कुठं भेटल्या ना लाह्या तर मी आणेन आणि खाईन. म्हणजे असं म्हणतात की लाह्या खाल्ल्यानंतर तोंड कमी होतं, आता काय मला माहिती नाही आहे, पण एका ताईची कमेंट आलेली की लाह्या वगैरे खावा म्हणजे तोंड कमी येईल, म्हणजे येणार नाही आहे. तर बघूया आता खाईन. पण ताईनं तुम्ही इतका छान छान कमेंट करता आणि माझे व्हिडिओ पाहता त्याबद्दल खूप खूप धन्यवाद ताईनं, सगळ्यांचे तुमचे आभारी आहे. आणि तुम्ही रोज माझ्या व्हिडिओची वाटसुद्धा पाहता. तर ये येतील ताईनं व्हिडिओ. आता हे बघा असंच असतं बघा, चालायचं इकडे तिकडे जाणं येणं, प्रवास आहे त्यामुळे थोडीशी दगदग होते. तर चला आता इकडे आम्ही पुण्याला निघणार होतो आणि शेतामध्ये थोडंसं हिरवी मिरची, पावट्याच्या शेंगा, बरंच काय असं थोडं भाजीपाला होता, कढीपत्ता, कोथिंबीर हे सगळं जमा करायचं होतं. त्यासाठी मग साहेब, मी आणि रुद्राला आम्ही घेऊन आलो होतो. शेतामधलं जे काय मिरच्या आणि पावटा जे काय तोडायचं होतं ते तोडलं आम्ही दोघांनी. आणि लगेच सकाळचं बघा एवढं सगळं आवरलं, बॅग वगैरे भरली आणि निघालेलो आहोत आपल्या इकडे परता परतण्याची जी काय होती ती. काही जण मोठ्या गाडीत जातात आणि आम्ही दोघं मात्र टू व्हीलरवर बारक्या गाडीत येतो, गाडीवरच प्रवास करतो. काय नाही, चार तासाचा प्रवास असतो, चार ते पाच तास जातात मला वाटतंय. आणि कुठे थांबलं वगैरे तर मग आणखीन थोडा वेळ, नॉनस्टॉप गेलं तर चार ते पाच तासामध्ये घरी पोहोचतो. इथे आलेलो आहोत, मध्ये जरा थोडंसं थांबलो. साहेबांना इथं गाडी उभा केल्याशिवाय साहेबांची गाडी पुढे जात नाही आहे. त्यांना इथं थोडंसं पाच मिनटं का असेना पण इथं थोडा वेळ थांबतात आणि त्यानंतर मग पुढे जायचं त्यांचं असतं बघा. आता जाता इथं थांबलो आहे जरा वेळ, मस्त वातावरण आहे. टायमिंग दोन वाजलेत आणि सकाळी निघणार होतो, खूप थंडी होती आणि मला वाटतं आम्ही साडेबारा बारा साडेबाराच्या दरम्यान निघालो. आता इथं दोन वाजता पोहोचलो आहे, संध्याकाळी सहा वाजेपर्यंत पोहोचेल घरी. तर चला मग, हा मस्त आहे इथं पाणी वगैरे, इतकं मस्त वातावरण आहे ना, खूप छान. हे वीर धरण आहे ताईंनो, पलीकडच्या बाजूला आपलं श्रीनाथ म्हस्कोबा देव आहे आणि त्याच देवाचं आमची यात्रा असते, तर त्यासाठी चालवलो होतो. तर चला या ठिकाणी जरा थांबलं की भारी वाटतं. चला ते इथून निघतोय आता, नाश्ता करायला थोडं थांबणार आहे पुढे. साहेब आणि मीच, आम्ही दोघंच आहोत आणि मुलं गेलेत पुढं मोठ्या गाडीमध्ये. तर असो चला बाय. तर चला घरी आलो, घरचा पसारा, घर आवरलं, कपडे वगैरे गुलालाने भरलेले कपडे, स्वेटर, येण्या जाण्याचे प्रवासाचे कपडे, सगळं धुणं धाणं झालं. आणि हा होता गुरुवारचा दिवस ताईनो. गावाकडून आलं की नाही ताईनो, हेच बघा काम असतं बघा आपल्याला. कपडे धुवा, घड्या घाला, इस्त्री करा, पुन्हा कपडा ठेवा आणि जाताना मात्र बॅगमध्ये हे घेऊ ते घेऊ सगळं असं गच्च भरून घेऊन जायचं. आल्यानंतर पुन्हा ते बॅगमध्ये जेवढे काय कपडे नेलेत तेवढं सगळं असं धुवायचं, सुकवायचं. आणि आता काय झालं अलीकडे ऊनच पडत नाही आहे भरपूर असं, आणि धुकं तर किती भयानक, दहा वाजेपर्यंत धुकंच राहतं आहे, ऊन कमी प्रमाणात पडतं, तीन वाजेपर्यंत तर ऊन राहतं आहे फक्त. आणि तेवढ्या उन्हात काही कपडे पण जास्त सुकत नाही आहेत. तर आज होते तरी मी दोन तीन दिवस कपडे धुतले आणि चांगले सुकवून वगैरे आता बऱ्यापैकी घरातले काम आवरलेत, म्हणजे कपड्याचं वगैरे गावाकडचं म्हणजे नाही का ते गुलालाने एक भरतात. आता आपले जे घरचा कार्यक्रम म्हणला देवाचा की कपडे गुलालाने वगैरे भरणारच. मग ते त्याचा एक पसारा म्हणजे नाही का ते आवरलं, सगळं झालं बघा. आणि हा होता जसं म्हटलं गुरुवारचा दिवस. गुरुवारी सकाळी आवरावर होती, गुरुवारची पूजा होती, तिसरा गुरुवार होता आजचा. तर तिसऱ्या गुरुवारची मला पूजा मांडायची होती आणि जसं म्हटलं तर कपड्याचाही पसारा चालू होता ना आहे ना, त्यामुळे पूजा मांडायला आज उशीर झाला. संध्याकाळीच मला वाटते मी पूजा मांडलेली सहा वाजताच. म्हटलं चला तिन्ही सांजेच्या वेळेला सुद्धा पूजा मांडली तरी छान वाटते किंवा त्या वेळेला मांडली तरीही चालते. गुरुवारी सकाळचं जे काही रुटीन होतं ते सकाळचं म्हणजे किचनमधली जे काही कामं होती ती आवरलेली होती आणि हॉलमधलं आवरायला आलेली होती. जसं म्हटलं तर ते अंथरुणं वगैरे ठेवणं काढणं हे चालू आहे. आणि आता इकडे ना सोफ्यावरचा जो काही पसारा कपड्यांचा असतो, बारीक सारीक कपडे किती नाही म्हणले, आणि आता थंडीचं स्वेटर वगैरे कानटोप्या सगळं वर निघालेलं आहे, त्याचा एक पसारा जास्त होतो आहे म्हणजे दिसतो समोर, पण ते लागतं पण घालायला. आणि दिवस दिवसभर एखाद्या वेळेस ना अंगातला स्वेटर पण निघत नाही आहे, दिवसभर घालून बसावं वाटतं, इतकं थंडी वाटते. आणि धुकं पडलं की तेवढ्यापुरतं कमी वाटते, पण संध्याकाळी पुन्हा थंडी आहे म्हणजे जसंच्या तसं वा वाटतं. आणि थंडीच्या दिवसात ना दिवस इतका बारीक आहे ना की कामच उरकत नाही आहेत. कितीही कामं उरकण्याचा प्रयत्न केला की टाईम भरपूर होऊन जातो आणि कामं म्हणजे राहून जातात. तर त्यामुळे ना संध्याकाळी आज सहाच वाजलेले मला पूजा मांडायला, बरोबर सहा वाजलेले. इकडे फरशी वगैरे सगळं पुसून घरातली सगळी कामं करून, जसं म्हटलं साहेबसुद्धा दोन वाजता कामाला जातात आणि ते कामाला गेल्याशिवाय मला बाकीची वरची जी काही कामं आहेत ना ती सुचत नाही आहेत. तर असो इकडे ना पूजा मांडून घेते. आता रेग्युलर पूजा आहे ती तुम्ही पाहता दररोज, म्हणजे दर गुरुवारी जी काय पूजा मांडते ती मी पहिल्या गुरुवारी तुम्हाला डिटेलमध्ये शेअर केलेलीच होती. फरशी पुसली तरीसुद्धा ना आपण पूजा मांडतो ना त्या जागा ती जागा जी आहे ना स्वच्छ पाण्याने पुन्हा एकदा पुसून घ्यायची, त्याच्यावरती स्वस्तिक काढायचं आहे, त्याला हळदी कुंकू लावायचं आणि पुन्हा पाट चौरंग जे काय आहे ना ते ठेवायचं. आणि त्याच्यानंतर लाल वस्त्र अंथरलं, त्याच्यावरती तांदूळ वगैरे जे आहेत जे पहिल्या पूजा म्हणजे पहिल्या दिवशी जे आपण साहित्य घेतलेलं आहे ना तेच साहित्य ठेवायचं, अजिबात बदलायचं वगैरे नाही. आणि शेवटच्या दिवशी मग थोडंसं त्या ता तांदळाची खीर वगैरे बनवायची आणि बाकीचे तांदूळ पक्ष्यांना टाकून द्यायचे, किंवा तुम्ही जरी नाही खीर बनवली तर पक्ष्यांनासुद्धा टाकून देऊ शकता. आणि जे काही साहित्य सगळं जे काही विडा आहे विडा असेल म्हणजे खारी खोबरं जे काही आपण घेतलेलं आहे ते सगळं जसंच्या तसंच ठेवायचं आहे. कलश स्वच्छ धुवून घेतला होता, त्यामध्ये पाणी वगैरे भरून घेतलं स्वच्छ असं. आणि आंब्याचा ढाळा फक्त आणलेला आहे. आज काय पाच पाच पालव्या म्हणतात ना, पाच ढाळे, ते काय भेटलेले नव्हते, पाचच काय आंब्याचा ढाळा फक्त भेटला, तेवढा ठेवला आहे आज. तोही स्वच्छ धुवून घेतला, त्याला हळदी कुंकू वगैरे लावलं.
कलशामध्ये ना एक रुपयाचं नाणं, सुपारी, त्याचबरोबर फूल, अक्षदा हे सगळं टाकायचं आहे आणि त्याच्यात त्याच्यामध्ये हळदी कुंकू पण टाकायचं ताईंनो. तर आणि कलशाला पण हळदी कुंकाचे पाच वगैरे बोटं ओढायची आणि त्यानंतर मग ते कलशपूजन म्हणजे पूर्ण जे आपण म्हणजे कोणतंही कलशपूजन असू द्या, देवघरातलं असू द्या, पूजेतलं असू द्या, हळदी कुंकाचा खूप मान आहे. हळदी कुंकाचा स्वस्ती काढायचा आहे. हळदी कुंकाचे पाच पट्टे असे खालून वरच्या बाजून ओढायचे आहेत आणि म्हणजे ते कलश पूर्ण होतो. आणि त्यानंतर मग तुम्हाला जो काही सजवायचा आहे कलश तो सजवू शकता. म्हणजे जसं की आपण आता मुखवटा लावतो नारळाला किंवा साडी नेसवतो, दागिने घालतो, जे की देवीचे रूप आहे त्या पद्धतीने आपण सजवतो. मग गजरा असेल, हार असेल, वेणी असेल, जे काय आहे ते मळवट म्हणजे माळतो तिला आणि त्यानंतर चुनरी वगैरे आहे ती आपण घालतो. पण कलश जो मुख्य कलश जो आहे जसं की ढाळे लावणे, हळदी कुंकू, कलश पूर्ण असं भरणे, त्यामध्ये अक्षदा, एक रुपयाचं नाणं, फूल वगैरे टाकणं, हा जो महत्त्वाचा जो कलश आहे ना ती खरं तिथं म्हणजे लक्ष्मी आहे. तर ते पूर्ण करायचं आणि त्यानंतर मग आपल्याला जे आपल्या पद्धतीने आपल्याला हवं जसं आपण ते सजवू वगैरे शकतो. त्यानंतरच फोटो ठेवलेला आहे माता लक्ष्मीचा आणि फुलं वगैरे थोडीशी आणली होती साहेबांनी, तेवढं काम करतात बघा, फुलं आणणे आणि फळं वगैरे आणणे. फळं आता मी जसं म्हटलं गावावरून आले ना, फळं वगैरे घरामध्ये काहीच नाही आहेत. तर मग यांनी फळं एक डझन केळी आणि फुलं आणलेली, तर तेवढं ते ठेवलं बघा ताईनं. दिवा मात्र पूजा आपण मांडायला सुरुवात केली की दिवा एका बाजूला लावून घ्यायचा आहे, धूप लावायचा, अगरबत्ती लावायचा. कोणत्याही वेळेला तुम्ही पूजा मांडा, म्हणजे सकाळी मांडा, दुपारी मांडा किंवा संध्याकाळी मांडा, पण वातावरण जे आहे ना ते आधी प्रसन्न करून घ्यायचं. म्हणजे जसं की दिवा लावणे, अगरबत्ती, धूप, कापूर वगैरे लावून घ्यायचा, घर स्वच्छ करायचं आणि त्यानंतर पूजा मांडायला सुरुवात करायची. बघा मन प्रसन्नच होतं आणि वाटतं सुद्धा तितकं छान प्रसन्न. पूजा वगैरे मांडून झाली संध्याकाळी सात वाजता, म्हणजे अर्धा पाऊण तास गेला पूजा मांडायला. बरं असं नाही म्हटलं तरी हे उठ बस करावंच लागतं. रांगोळी वगैरे काढून घेतली. आज रांगोळीसुद्धा साधी सोपी सिंपल अशी काढलेली होती. आज वेळच नव्हता रांगोळी काढायला, त्यामुळे साधी सिंपल अशी रांगोळी काढली. इकडे बघितलं पूजा वगैरे मांडून झाली आणि मुलं तोपर्यंत बघितलं अभ्यास वगैरे करायला बसलेली. जसं म्हटलं सायंकाळचं टायमिंग होतं ना, त्यामुळे मुलं अभ्यास करत बसलेली आणि लगेच मग पुस्तक वगैरे वाचून घेतलं आणि आम्ही दोघा तिघांनी आरती करतो. साहेब या वेळेला घरी नसतातच, तर तिघांनीच आम्ही आरती वगैरे केली आणि त्यानंतर स्वयंपाक जे जे काही आता उपवास वगैरे आहे, देवीला नैवेद्य आहे, त्यामुळे स्वयंपाक वगैरे बनवून घेते. चपाती शिरा बनवलेला होता आज मी देवीच्या म्हणजे नैवेद्याच्या थाळीमध्ये गोड पदार्थ, त्याचबरोबर पावट्याची भाजी आणि बटाट्याची भाजी आणि त्याचबरोबर एक सकाळची भाजी होती बेसन वगैरे, तर ते आणि पापड वगैरे तळून घेतले थोडंसं. म्हटलं चला भजे वगैरे मी नाही करत आता अशी इतर वेळेस कधी. साहेबांना का म्हणजे साहेबच घरी नसतात तर खूप सारे पदार्थ वगैरे बनवून मग नको वाटतं, घरी आपलंच माणूस खाणारं नसतं, मग त्यामुळे मी काही बनवत नाही. देवीसाठी नैवेद्याच्या ताटामध्ये फक्त गोड शिरा असला की बास होतो, म्हणजे गोड कोणताही पदार्थ म्हणजे खीर असेल, शिरा असेल तरीही चालतो. तर म्हटलं चला. आणि आम्ही दोघं तिघं संध्याकाळी म्हणजे फारसं आम्ही जेवण नाही करत. मग उपवास असेल तरीही संध्याकाळी जास्त आमच्या घरात कोणी पोटभर असं जेवण करत नाही. स्नॅक थोडंसं म्हणजे थोडं खावं फक्त संध्याकाळी झोपताना, एवढंच असतं. तर त्यामुळे काही जास्त स्वयंपाक नाही करत बसले. थोडेसे पापड वगैरे तळून घेतले आणि साधी सोपी म्हणजे साधी सिंपल असे आजचं जेवण होतं, जास्त काय असं हेवी नव्हतं. आणि शेवटच्या गुरुवारी मग मी म्हणजे काहीतरी बनवतेच, उद्यापन वगैरे करतेच. तर चला असो, ही असा होता आजचा व्हिडिओ आणि ही नैवेद्याची थाळी होते ताईंनो. तर चला व्हिडिओचा करते इथेच एंड. तर बाय सर्वांना आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.